जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत. आपण पंचायत समिती वारूळवाडी गणातून उभे आहात, म्हणजे आपल्या सुविद्य पत्नी.
हो.
काय सांगाल, कशी रणनीती आहे?
रणनीती आता इलेक्शन तर डिक्लेअर झाले, आता 20-25 दिवस झाले. नंतर आता 5 तारखेला मतदान आहे. आमच्या 2 फेऱ्या जवळपास पूर्ण होत आलेल्या आहेत पंचायत समिती गणामध्ये, वारूळवाडी पंचायत समिती गणामध्ये. म्हणजे घर टू घर प्रचारावरती आमचा जास्त जोर आहे. त्याच्यानंतर आम्ही मतदारांना समजून सांगतोय की आम्हालाच का मत द्यायचं. जे 25 वर्ष आम्ही जे 1998पासून तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही तुमच्यासोबतच होतो भारतीय विद्यार्थी सेनेमध्ये. भारतीय विद्यार्थी सेनेनंतर 1998 सालापासून चालू झालेला प्रवास हा आता 2026पर्यंत म्हणजे जवळपास 27 वर्ष झाली, 25, 26, 27 वर्ष झाली तेव्हापासूनचं हे काम चालू आहे. सामाजिक सेवा आपण तर अजूनपर्यंत कुठली निवडणूक लढलेलो म्हणजे आत्ता म्हणजे असं जिंकून आलेलो नाही. 2017 निवडणूक आपण लढलो होतो, पण जिंकून आलेलो नसलो. तर 4,500 मतं मागच्या वेळेस झाली होती आपल्या जिल्हा परिषदला. पण जरी जिंकून आलो नसलो तरी पण आपण कंटिन्युटी ठेवलेली आहे. सामाजिक आपण करतोय, दिव्यांगांसाठी काम असेल, जवळपास 700 ते 800 दिव्यांग इथून नारायणगाववरनं आपण पुण्याला ससूनला नेऊन त्यांना दिव्यांग सर्टिफिकेट मिळवून दिले. त्यानंतर म्हणजे आपण तीर्थयात्रेचं एक नियोजन होतं आपलं, 2 वर्ष आपलं तीर्थयात्रा चालू आहे. जवळपास 7,000 लोकांना याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्व करून घेतलं नाना तोटा तत्वावरती. म्हणजे जिथं समजा आता कोणी समजा अयोध्या काशी असेल, 3.5 शक्तिपीठ असेल, अष्टविनायक असतील, त्याच्यानंतर बालाजी असेल, खाटूश्याम असेल, जिथं डबल रेट होता त्याच्यापेक्षा आपण त्याच्यापेक्षा कमी एकदम करून अल्पदरामध्ये आपण ही सेवा यात्रा देतोय. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आंदोलनाचा विषय असेल तालुक्यामध्ये, तालुक्यात जे जे सामाजिक प्रश्न आहेत, जे जे तुम्ही आता टोल नाक्याचा विषय घ्या, टोल नाक्यावरती ज्यावेळेस म्हणजे आपल्या जुन्नर तालुक्यातील नागरिकांना ज्या ज्यावेळेस टोल नाके म्हटले की आम्ही आता आधार कार्ड बंद करणार, त्यावेळेसच महाराष्ट्र नवनिर्माण सेना तिथे गेली. मी स्वतः गेलो, आमचे 100-150 कार्यकर्ते गेले तिथं. आम्ही तो टोल जो आहे तर तो जुन्नर तालुक्याला फ्री करायला लावला. असे अनेक विषय आहेत याच्यामध्ये. प्रामुख्याने आता विविध प्रकारचे आंदोलन असतील, आता पुणे नाशिक रस्त्यावरती हायवेवरती पडलेले खड्डे असतील, नारायणगावचा बस स्टँडचा विषय असेल, त्याही वेळेस जे काय आपल्या स्टँडवरचं नूतनीकरण होतं तर ते नूतनीकरण रखडलेलं होतं, त्याच्यामध्ये काम होत नव्हतं कोरोना काळामध्ये, पण तिथे आपण उभं राहिलो. त्यानंतर धुळीचा प्रश्न त्यावेळेस तयार झाला होता, तर तो धुळीचा प्रश्न जाऊन सुद्धा त्यांना आपण सांगितलं की तुम्ही ते स्टँडचं काम लवकरात लवकर करा आणि ते कामसुद्धा आपण चांगल्या दराचं करून घेतलं. असे अनेक विषय आपण घेऊन भाऊ आलेलो आहेत. त्याच्यानंतर बघा आता टोपी प्रशिक्षण आपण एक 7-8 वर्षापूर्वी त्या काळात महिलांना प्रशिक्षण दिलं होतं, टोपी प्रशिक्षणाचं प्रशिक्षण. त्यावेळेस जवळपास नारायणगाव वारूळवाडी परिसरातली 400 महिला ना म्हणजे आपण टोपी प्रशिक्षण दिलं. टोपी प्रशिक्षण देऊन आज ते म्हणजे त्या महिलाच घर चालवतात, त्यांना रोजगाराचा प्रश्न तयार झालेला आहे. म्हणजे आपण अशा पद्धतीचं आपलं काम आहे, समाजामध्ये आपण चांगलं काम करतोय. जिथं जिथं कमी तिथं महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मनसे म्हणजे काय, मदत नव्हे सेवा, हे आपण करतोच आहे. पण याच्यातून जर राजकीय पद आपल्याला आलं तर अनेक चांगली कामं आपल्याला करता येतील. रस्त्यांचे विषय असतील, आरोग्याचे विषय असतील, हे म्हणजे खूप सारे कामं आपल्याला करता येतील. याच्यामध्ये महिलांचा रोजगाराचा प्रश्न असेल, हे सगळे कामं आपण करणार आहोत आणि लोकांनी आपल्याला संधी द्यावी हीच आपली सर्वांना विनंती आहे.
तुम्हालाच का निवडून द्यावं? तुम्ही म्हणाल की बाबा आम्हाला का निवडून द्यावं, त्याचं कारण?
आम्हाला निवडून द्यावं म्हणजे याचं म्हणणं काय माझं की तुम्ही गेल्या वेळेस जे निवडून लोक आलेले होते ते तुम्हाला परत दिसले का? जे गेल्या वेळेस लोक ना, तुम्ही बघा इथलेच नाही तर बाहेरचे सुद्धा पहा की गेल्या वेळेस निवडून आलेले लोक असतात. आता काही काही लोक सोडून द्या मोठ्या पातळीवरचे, पण खालचे तुम्ही पंचायत समितीला निवडून तुम्ही लोकांना देता तर ते लोक दिसतच नाही परत मार्केटमध्ये. तुम्ही बघा आता ग्रामपंचायतचं उदाहरण घ्या, ग्रामपंचायत सदस्य निवडून येतात, काही काही ठराविक लोकच राज्य करतात त्याच्यावरती, पण खालचे जे लोक आहेत एक दोन चार लोकच काम करतात, पण बाकीचे लोक दिसतच नाही. म्हणजे अवेलेबिलिटी झाली पाहिजे लोकांना, आणि लोकांना अवेलेबिलिटी होण्यासाठी एक संपर्क कार्यालयाची गरज आहे. आज कोणत्याही राजकीय पक्षाचं संपर्क कार्यालय या परिसरामध्ये नाही. हे संपर्क कार्यालयाची गरज आहे. संपर्क कार्यालयामध्ये लोक तुमच्याकडे आले पाहिजेत, लोकांनी तुमचे प्रश्न मांडले पाहिजेत. तुम्हाला सांगतो रेशन कार्ड, आता बघा 2000 लोकांना मी रेशन कार्ड दिले, ते पण मोफत आणि घरपोच सेवा दिली. जवळपास माझं अनेक वर्ष हे काम चालू होतं. म्हणजे दिव्यांग असेल रेशन कार्ड, तुम्हाला सांगतो आजही माझ्याकडे संजय गांधीचे लोक येतात, संजय भाऊ आमचे संजय गांधीचे पैसे चालू नाही, भाऊ आमचे इंदिरा गांधीचे पैसे चालू नाही. आपण या सगळ्यांवरती काम करतो. म्हणजे याच्यासाठी तुम्हाला काय पाहिजे तर संपर्क कार्यालय पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी. सर्वसामान्य माणूस समजा जर आल्यानंतर काय पाहिजे त्याला, की आमचे प्रश्न सोडवण्यासाठी संपर्क कार्यालयाची गरज आहे. हे संपर्क कार्यालय कोणाचं नाही, आम्ही निवडून आल्यानंतर वारूळवाडी गणामध्ये आम्ही संपर्क कार्यालय काढणार आहोत, जिथं लोकांचा आमचा संपर्क दांडगा होईल. आणि मी यांना सांगितलेलं आहे, जरी महिला असेल, आता महिला आरक्षणामुळे आपल्या करता येत नाही. गेल्या 27 वर्ष नारायणगाव गणामध्ये महिला आरक्षण 3 वेळा, ST आरक्षण एकदा, म्हणजे आरक्षणच नव्हतं. आता मागच्या सुद्धा महिला आरक्षण आलं, यावेळेस सुद्धा महिला आरक्षण आहे. तर त्याच्यामध्ये महिलासुद्धा सक्षम महिला पाहिजे. आता ही जी हिला मी सांगितलं की तू प्रत्येक वेळेस सर्वसामान्यांसाठी अवेलेबल राहा. आज तुला सेपरेट गाडी आणि नाही सेपरेट ड्रायव्हर तुला दिला जाईल. प्रत्येक महिलेशी गणामध्ये संपर्क ठेव, प्रत्येक गावी संपर्क ठेव. त्या गावामधल्या ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या गावामध्ये काय आता समजा रस्त्याचे विषय असेल, वीज असेल, आरोग्य असेल, याच्यामध्ये काम कर. प्रत्येक महिला बचत गटाशी संपर्क साध. आणि ह्या माध्यमातून आम्ही असं खूप असं मोठं काम करणार आहोत. त्याच्यामागे आमचे प्लॅनिंग्स आहेत. त्यामुळे माझी जनतेला विनंती आहे की जनतेने मला यावेळी संधी द्यावी. तुम्ही अनेकांना संधी दिली, एक संधी मला दिली ना, त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. एवढंच माझं सांगणं आहे जनतेला, सर्व जनतेला.
महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र आले, दोन ठाकरे एकत्र आले, परंतु त्या संदर्भामध्ये तुमची काही चर्चा झाली होती का? एकत्र महाविकास आघाडीचे बाकीचे घटक आहेत त्यांच्यासोबत का नाही गेलं?
आमची चर्चा झाली होती. पहिल्यांदा आम्ही आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये इलेक्शन लढतो आहोत. सुरुवातीच्या काळामध्ये उद्धव साहेब राजसाहेब जेव्हा एकत्र आले त्यावेळेस आघाडीचे जे उमेदवार होते, म्हणजे आघाडी म्हणजे आमच्या आघाडीचे, म्हणजे ठाकरे बँडचे, समजा रमेश मेत्रे हे स्वतः माझ्या घरी आले. ते म्हटले भाऊ तुम्ही जिल्हा परिषद लढा, आम्ही पंचायत समिती लढतो. त्यामुळं मी तो निर्णय थोडासा वेगळा घेतला. चला बाबा ठीक आहे, आपली युती झालेली वरती, आपण असेच करू. तर नंतर ते थोड्याशा गोष्टी वेगळ्या झाल्या. त्याच्यानंतर अनेकही जे जे काही आपले हे होते संपर्क प्रमुख ठाकरे बँडचे संपर्क प्रमुख साहेबांनी मला संपर्क केला. अनेक वेळा मिटिंग झाल्या. आता अतुल बेनकेंच्या घरावर मिटिंग झाल्या का दोन राष्ट्रवादी आणि त्याच्यानंतर उबाठा आणि मनसे आपण करू. त्यामुळे मी उभाटाचा सुद्धा फॉर्म भरला होता, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा फॉर्म भरला ठाकरे म्हणून. ते मला म्हणत होते इतर पक्षावर तुम्ही लढा, पण मी म्हटलं नाही बाबा, मी ठाकरेंचा माणूस आहे, मी इतर पक्षावरती जाणार नाही. त्याच्यानंतर माझा फॉर्म अतुल बेनकेंनी स्वतः AB form लिहिला आणि मला ते म्हटले का तुम्ही अशा अशा पद्धतीने आपण तुमचं, आणि स्वतः आईचे सुद्धा आशीर्वाद मी घेतले अतुल शेटचे. अतुल शेटने तेव्हा तो स्वतः घरी सांगितलं आईंना किंवा यांना आपण आपल्या याच्यात उमेदवारी दिलेली आहे, मग एकूण ठाकरेंकडनं. त्याच्यानंतर लगेच 10 ते 15 मिनिटांनी राष्ट्रवादी AB form दिला गेला. ठीक आहे, असो. आता हे राजकीय पक्ष, हे विषय, यांचे जे काही गोष्टी पुढच्या काळामध्ये होणार आहेत त्याच्यापासून मी याच्यात बांधील नाही, मी ठाकरेंचाच माणूस आहे. त्यामुळं मी त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, संपर्क प्रमुख जे आहेत आपले सचिन अहिर साहेब यांचा फोन स्वतः अजितदादांना गेला. अजितदादांनी यांना फोन केला. यांना अजितदादांनी सांगितलं का त्या ठिकाणी उमेदवाराची माघार घ्या, पण त्या ठिकाणी यांनी सांगितलं, यांनी नंतर त्या स्वतः उमेदवाराला बोलून घेतलं. उमेदवार काय माघार घ्यायला तयार नव्हते असं यांच्याकडून सांगणं आलं. मी म्हटलं ठीक आहे, आता युत्या आघाड्या वगैरे जाऊ दे आता, परंतु आपण आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवरच लढू, कारण मी निष्ठावान आहे. 25-26 वर्ष झाले मी काम करतोय आणि मी ठाकरेंचाच माणूस आहे. त्यामुळे आता हे काम चालू आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून रेल्वे इंजिन चिन्ह घेऊन मी आता उतरलोय.
अनेक वर्षापासून तुम्ही मनसेमध्ये आहात, निष्ठावान आहात, त्यामुळं मनसे रेल्वे इंजिन या ब्रँडचा तुम्हाला कितपत फायदा होईल?
रेल्वे इंजिनच्या माध्यमातून बघा, तुम्हाला सांगतो, आजच नाही 25 वर्ष झाले आपण राजसाहेबांचा कट्टर समर्थक आहे. किरण भाऊ वगैरे आम्ही सगळेच त्यावेळेस एकत्र काम करतो, तुम्ही पण माझे क्लासमेटच आहात, सर्वजण आपण एकत्रच काम करत होतो. आणि राजसाहेब ठाकरे यांचा कट्टर समर्थक. कसं आहे माहिती आहे का, निष्ठावान हीच मला ओळख कायम ठेवायची आहे. त्यामुळे मला बाकी पण पक्षामध्ये तुम्ही इकडे तिकीट घ्या, तिकडे घ्या, तुम्ही घड्याळ घ्या म्हटले मला, ते घड्याळाबद्दल आपला विषय नव्हता, परंतु ठाकरेंचा माणूस आणि मी निष्ठावान म्हणून मी कायम याच्यात राहिलो आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडूनच उमेदवारी निश्चित केली मी.
ताई, तुम्ही उमेदवार आहात.
आणि मतदारसंघातल्या अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या निवडून आल्यानंतर तुम्ही प्रायोरिटी त्या पूर्ण कराल, आतापासून त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे?
आतापासून म्हणजे मी जेवढं आता वारूळवाडी गण फिरले, गुंजाळवाडी फिरले, परत वारूळवाडी आणि हे हिवरे, मांजरवाडी, तर बऱ्याच ठिकाणी रोडचा खूप म्हणजे रस्ते नाही आहे. परत ते ठाकरवाडीसारख्या ठिकाणी लाईट पण नाही आहे, बिबट्याची खूप भीती आहे. तर असे बरेचसे प्रश्न आहे, आरोग्याचे आहे, लहान मुलांचे म्हणजे शाळेत जाण्या येण्याची पण असं भीती आहे, वाघाची, रस्ते, हे सोडवण्याचा मी नक्की प्रयत्न करेल आणि जास्तीत जास्त वेळ देण्याचा जनतेला नक्की प्रयत्न करेल.
लोकांना काय अपील करता, ज्यावेळेस महिलांना भेटताय, मतदारांना भेटताय, त्यावेळेस तुम्ही काय अपील करताय तुम्हाला?
त्यांना अपील करते मी तुम्हाला आपल्या वारूळवाडी गणातनं आपण पंचायत समितीचा ऑफिस चालू करणार आहे आणि जास्तीत जास्त वेळ मी महिलांना देण्याचा प्रयत्न करेल. त्यांना म्हणजे कामाविषयी शेती पालन, काही शेळी पालन, गिरणी, परत अजून मशीन काम, अशा योजना ज्या पंचायत समितीमार्फत वरतून योजना येतात त्या तळागाळातल्या महिलांपर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल.
तुमचे पती मकरंद भाऊ यांचं सामाजिक काम अनेक वर्षापासून नारायणगावमध्ये आहे. त्या सामाजिक कार्याचा तुम्हाला कसा फायदा होईल?
त्यांचे गेले आता माझ्या पती मकरंदजी पाटे यांचा म्हणजे गेले 25 वर्षाचा संघर्ष आहे. तो संघर्ष पाहता मला म्हणजे त्यांचा फायदा नक्कीच होईल, कारण त्यांनी जो संघर्ष केला आहे त्याला एकतरी संधी लोकांनी, जनतेने मला द्यावी अशी मी सगळे जनतेला आवाहन करते. त्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि काम तर करणारच आहे. एक संधी द्या जनतेला, एवढीच विनंती करते.
नागरिकांपर्यंत पोहोचताय, मतदारांपर्यंत जाताय, मतदारांचा प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद चांगलाच आहे. लोक म्हणताय आम्हाला चेंज पाहिजे, बदल पाहिजे, तर आम्ही तुम्हाला निवडून देणार, मत देणार. आतापर्यंत मी जेवढं फिरले तर असाच प्रतिसाद मला मिळाला आहे लोकांकडनं.
वारूळवाडी गावचे तुम्ही रहिवासी देखील आहात, त्याचा फायदा होईल तुम्हाला?
हो. हो, नक्कीच, निश्चित.
तर नेमक्या त्या काय आहेत आणि अजून काय करण्याचा मानस आहे?
सत्तेत नसताना म्हणजे 2016ला, 2017ला मी जिल्हा परिषद निवडणूक लढवली. त्याच्या आधी एक वर्ष आधी 2016ला महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली म्हणजे मंचर टोपी, त्या टोपीचं आपण 500 ते 600 महिलांना प्रशिक्षण दिलं. तर त्या शिक्षणातनं आज म्हणजे 500-600 कुटुंबाचं परिवार उदरनिर्वाह चालू झाला आणि महिलांना रोजगार मिळाला. तर म्हणजे घरबसल्या महिलांना रोजगार उपलब्ध झाला आणि महिला टोपी शिवून उदरनिर्वाह त्यांचा सुरू झाला. तर पुढं भविष्यातही माझे असे अनेक संकल्पना आहे, कल्पना आहे, म्हणजे असं महिलांना काम करण्याची, शेळीपालन असेल, मशीन काम, मशीन मिळवून देणं, अजून मी भरपूर योजना करेल आणि त्या महिलांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल.
प्रशिक्षणाच्या विषयावरून विषय निघाला आहे. प्रशिक्षण तर तुम्ही देतायच आहे, पण तुमच्या शिक्षणाचं काय, किंवा शिक्षण हा मुद्दा घेऊन वारूळवाडी गणामध्ये एक चर्चा आहे, काय सांगा?
शिक्षण माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आहे, तर मी सुशिक्षित पदवीधर पण आहे. त्यामुळं महिलांना चांगल्या प्रकारे सल्ला देऊन नक्कीच त्यांचे प्रश्न सोडवण्याचा मी नक्की प्रयत्न करेल.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.